नमस्कार, Herammb Food Studio मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण फ्लॉवर बटाट्याची अशी भाजी बनवूया, त्याच्यामध्ये ना कांदा ना लसूण, म्हणजे विदाऊट कांदा लसूणची भाजी बनवूया. आणि ही रेसिपी मी एका वाय एफ एल चॅनल आहे संजोत केरचं, त्यांच्या चॅनलवर बनवली बघितलेली आणि तशीच आपण एक प्रयत्न करूया आणि बघूया आपण कशी बनते. चला, सर्वात पहिलं आपण एक फ्लॉवर कापून घेऊ. फ्लॉवर हा जरा मोठा आहे, याचे थोडे वन बाय फोर असे पीस करून घेऊ. असे एवढे बारीक तुकडे करून घ्यायचे, एकदम पण बारीक पण नाही, मीडियम आकाराचे. इथे मी फ्लॉवर एका भांड्यात भिजत घातला आहे आणि याच्यात थोडंसं आपण मीठ टाकूया. बटाटे सोलून घेऊया. इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत. बटाटे कापून घेऊया आपण. आता आपण एक पेस्ट बनवूया आणि पेस्ट अशी आहे, त्याच्यामध्ये ना कांदा ना लसूण असेल. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घेतली आहे, आलं एक इंचाचा आल्याचा तुकडा आणि मिरच्या, पाच सहा मिरच्या आपण ते आपण एक सिलबट्ट्यामध्ये वाटून घेऊया. आपली पेस्ट तयार झाली आहे, आपण एका ही वाटीमध्ये काढून घेऊया. बा किती छान झाली आहे पेस्ट. आणि ही तुम्ही कुठच्याही भाजीला वापरू शकता. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. इथे मी तेल घेतलं आहे, तेल थोडं जास्त घेतलं आहे. एक चमचा तूप पण घालूया. जिरं घालून घेऊया, बटाटे घालूया. बटाटे चांगले परतून घेऊया. बटाटे चांगले जिऱ्यामध्ये परतून घेतल्यानंतर एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर गॅस आपण बारीक करूया आणि असंच मंद आचेवर त्यांना शिजवून घेऊया. पाच ते सात मिनटं बटाटे आपण शिजवून घ्या. तोपर्यंत थोडेसे एक पन्नास टक्के साठ टक्के बटाटे शिजून घे शिजून जातील. आपण बघूया बटाटे किती शिजले आहेत. ऑलमोस्ट आपले पन्नास ते साठ टक्के बटाटे शिजले आहेत. आता आपण याच्यामध्ये ती पेस्ट टाकूया. साधारण मी दोन चमचे पेस्ट टाकतोय, दीड ते दोन चमचे, आणि पूर्ण मिक्स करून घ्या.
पेस्ट टाकल्यावर दोन मिनटं आपण झाकून ठेवूया आणि मग आपण फ्लॉवर टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये फ्लॉवर टाकून घेऊया. या भाजीला आपण पाण्याचा अजिबात नाही वापर करणार आहोत. फ्लॉवर आणि बटाटे एकत्र मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं आपण ह्यांना झाकून ठेवूया.
तिला पण जायचंय ना.
आता आपण पावडर मसाले टाकून घेऊया. दोन मिनटं शिजलं गेलं. हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा टाकतो मी, थोडंसं तिखट जास्तसाठी, अर्धा चमचा किचन किंग मसाला. हे सगळं मिक्स करून घ्या. सगळे मसाले भाजीला लागतील, सगळ्या फ्लॉवर आणि बटाट्याला मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ. एक दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर आपण भाजी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये भाजी चेक करूया, खाली लागता कामा नये. आपण चेक करूया भाजी झाली की. भाजी आपली ऑलमोस्ट झाली आहे. फ्लॉवर चांगला शिजला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये एक शेवटचा तिळकूट मसाला टाकूया, एक चमचा. हा एक चमचा तिळकूट मसाला आहे. धणे आणि काळे तीळ मिक्सरमध्ये वाटून अगोदर भाजून मग वाटून केलेला तिळकूट मसाला आहे आणि भाजीला चांगली चव येते. आपली भाजी झाली आहे. चपाती किंवा पराठेबरोबर तुम्ही सर्व करून खाऊ शकता. ठीक आहे
फ्लावर बटाटा. वाव.
मित्रांनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.